विकसित भारताचे ध्येय साध्य करण्यासाठी आगामी पाच वर्ष महत्वाची ठरणार आहेत त्यामध्ये स्टे स्टेट बँकेसह बांकी बँकिंग क्षेत्राचे वैशिष्ट्यपूर्ण योगदान राहील असे प्रतिपादन स्टेट बँक ऑफ इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक विनोद कुमार मिश्रा यांनी केले स्टेट बँक ऑफ इंडिया पेन्शनर्स असोसिएशन पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून मिश्रा बोलत होते असोसिएशनच्या कार्याची माहिती देणारी दृकश्राव्य चित्रफित दृकशा द्रुप श्राव्य चित्रफित तसेच सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिकेचे प्रकाशन झाले स्टेट बँक पेन्शनर्स असोसिएशनचे माजी सरचिटणीस विलास गंधे यांना संस्थापक एल एन पाबळकर स्मृती सुर्ण पदक प्रदान करून सन्मानित करण्यात आले महालक्ष्मी मध्ये आयोजित सोहळ्यात महाराष्ट्र सर्कलचे मुख्य सर व्यवस्थापक अरविंद कुमार सिंग उपमहाव्यवस्थापक हरीश कुमार राजपाल मुंबई मेट्रो पुणे विभागाचे सतीश कुमार कोल्हापूर विभागाचे उपमहाव्यवस्थापक पंकज कुमार बनवाल फेडरेशनचे अध्यक्ष जी के गांधी सचिव डी के बसू असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप देशपांडे सचिव सुधीर पवार आदी उपस्थित होते मुंबई महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यातील पेन्शनर्सची संघटना आहे आणि या संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली होती तर आज आम्ही त्याचा गोल्डन ज्युबली महोत्सव साजरा करतोय आहे सुरक्षा आमच्या संघटना झालेली आहे आणि एकवीस सदस्यांपासून स्थापन झालेली संघटना आज बत्तीस हजार पेक्षा जास्त सदस्य या संघटनेचे आहेत म्हणजे पेन्शनरांना एक हो एकत्रित ठेवणं कारण बँकेतून सर्व्हिसमॅन रिटायर झाल्यानंतर पेन्शनर सगळे विखोरले जातात तर त्यांना एकत्र ठेवणं त्यांच्यासाठी काही कार्यक्रम तयार करणं जेणेकरून ते त्यांच्या रिटायरमेंटच्या नंतर आवश्यक आहे राहतील आणि दुसरं म्हणजे पेन्शनरांच्या ज्या समस्या आहे पेन्शनच्या संदर्भात असतील किंवा आरोग्य इन्शुरन्स पॉलिसी मेडिकल हेल्थ या संदर्भात ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या मॅनेजमेंट पुढे मांडायच्या आणि मॅनेजमेंटपुढे त्यासाठी नवीन नवीन पॅकेजेस घेऊन घ्यायचे आणि त्यातून पेन्शनरांचं कल्याण करायचं हे आमच्या हो संघटनेचं मुख्य उद्दिष्ट सगळ्यात महत्वाचा आरोग्याचा जो विषय असतो त्या आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या वे वाढत्या निर्माण होतात तर या समस्यांना त्या समस्यांवर मार्ग शोधण्यासाठी किंवा मा त्या संदर्भात बँकेत मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आजचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पन्नास वर्ष पूर्ण केली आणि आज आम्ही गोल्डन ज्युबिली आमच्या संघटनेची साजरी करतोय आणि त्याचा आम्हाला सार्थ आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर व्हावा अशी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीयुत विनोद कुमार मिश्रा हे डेप्युटी मॅनेजिंग डायरेक्टर एच आर अँड कॉर्पोरेट डेव्हलपमेंट ऑफिसर कॉर्पोरेट सेंटर मुंबई इथून स्पेशली आले त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्य म्हणजे चीफ जनरल मॅनेजर आहेत श्रीयुत अरविंद कुमार सिंग हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यानंतर आमचे डेप्युटी जनरल मॅनेजर दोन्ही सर्कलचे जे सीडीओ म्हणजे एच आर रिलेटेड काम करून पाहतात ते सुद्धा इथं उपस्थित राहिले आणि पुणे आणि कोल्हापूरचे डीजीएम जे इथं पुणे आणि कोल्हापूर जु... झोनचे इन्चार्ज तर ते सुद्धा दोन्ही डीजीएम इथे हजर झाले त्याच्यामुळे आमच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शन तर अनेक गोष्टी सांगितल्या आणि आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या काय मागण्या आहेत तो त्या सुद्धा त्यांच्या पुढे मांडल्या आणि आम्ही धन्यवाद पण प्रस्ताव त्यांच्या समोर मांडला की जेणेकरून बँकेने आतापर्यंत पेन्शनसाठी भरपूर केलेला आहे आणि करत राहील बँक आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील कायम राहू मी सुभाषगंडी केंद्राचे सचिव माझे अंदर पुणे कोल्हापूर सोलापूर सातारा सांगली या जिल्ह्या माझ्या अंदर अंदरले आम्ही आमच्या अंधर्कत येतात तर आजच्या या पन्नासाव्या वद्राबंधनानिमित्त पाबळकर आवाज सदर गेल्याचं झालं तर पावळकर आवाज म्हणजे जे श्री हलन पाबळकर मेट श्री हिन पावळकर आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये संघटना स्थापन केली त्यात आज वर्ष पूर्ण झालं त्यांचं जे पावळकर हलन पावळकर गोल्ड मेमोरियल मेडल जे देतो आपण जे पण याआधी आधीचे जसे पूर्वीचे जे जनरल सेक्रेटरी किंवा जे ऍक्टिव्हिस्ट असतील ते असू नये पूर्ण महाराष्ट्रातील जे असतील त्यांना आपण असं गोल्ड मेडल अवॉर्ड यंदाचा अवॉर्ड आपण श्री विलास गंथे ते पवारसरांच्या आधी जे जनरल सेक्रेटरी होते त्यांना आपण पुरस्कार दिला गोल्ड yeah. मेडलमध्ये आपण फॅश प्राईज स्क्रोल चार्ल सी देऊन त्यांचा आणि त्यांचं सौभाग्य दोघांचा आपण सत्कार करतो अशी आपण पाबकर अवॉर्ड गेल्या स्थापन झाल्यापासून आज तेवीस लोकांना दिला आजचा अवार्ड चोवीस अवॉर्ड दरवर्षी आपण असा अवॉर्ड दिला